दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एका घरामध्ये एक पत्नी नारळ फोडण्याचा प्रयत्न करत होती. ते नारळ जरा कडक होतं आणि ती खूप वेळा तिने आपटलं फरशीवर, पण ते नारळ काय फुटलं नाही. आणि शेवटी तिने कंटाळून मग तिच्या पतीला बोलवलं आणि पतीला सांगितलं की हे नारळ मला फोडून द्या. आणि पतीने ते हातात घेतलं आणि एकदा आपटलं जोरात आणि ते पटकन फुटलं. आणि त्या पत्नीला आश्चर्य वाटलं. तिने सांगितलं की मी एवढ्या वेळ हे आपटलं पण ते फुटलं नाही आणि तुम्ही एक हातात घेतलं आणि एकदाच मारल्यावर बरोबर कसं फुटलं? तिच्या पतीने तिला सांगितलं की अगोदरच तू बऱ्याच वेळेस आपटून त्याला मऊ करून टाकलं होतं. ते जे कवच होतं नारळाचं ते मऊ झालं होतं आणि तेव्हाच ते माझ्या हातात आलं आणि जेव्हा मी एकदाच आपटलं तेव्हा ते फुटून गेलं. आपल्या जीवनामध्ये बघा, ज्यावेळेस आपण येशूविषयी सांगतो, येशूविषयी, येशूच्या तारणाविषयी, सार्वकालिक जीवनाविषयी ज्यावेळेस आपण इतरांना सांगतो, बऱ्याच वेळेस आपल्याला वाटतं की आपण कुठून सुरुवात करावी आणि कधी सुरुवात करावी. परंतु तुम्ही सरळ ज्यावेळेस आपण सांगायला सुरुवात करतो त्यावेळेस सांगायला सुरुवात करा, कारण कदाचित अगोदरच कोणीतरी त्यांचं मन मऊ केलं असेल, अगोदरच त्यांच्यावर कोणीतरी कार्य केलं असेल आणि त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही ते कराल त्यावेळेस तुम्हाला ते सोपं जाईल. कदाचित पटकन ते तुमचं ऐकू शकतील किंवा कदाचित ते ऐकणार नाहीत, परंतु ते तुम्ही जे सांगितलेलं आहे ते त्यांच्या मनामध्ये राहील. हळूहळू त्यांचं मन थोडं मऊ होण्यास सुरुवात होईल आणि ज्यावेळेस दुसरा कोणी सेवक येऊन त्यांना सांगेल त्यावेळेस काय होईल, ते पटकन त्याचा स्वीकार करतील, त्या वचनाचा स्वीकार करतील. बघा की तो कधी बदलेल, काय होईल ह्याविषयी चिंता करत बसू नका. कारण तुम्ही ज्यावेळेस आपण बघतो की उपदेशकाचं पुस्तक बघा, त्यामध्ये असं सांगितलं की वेळ बघत बसू नका, जी वेळ आहे त्याच वेळेला सुरुवात करा, देव तुम्हाला मदत करेल. बघा उपदेशक 11वा अध्याय 4थं वचन बघा काय म्हणतं. Ecclesiastes chapter 11 and verse 4. वचन असं सांगतं की जो वारा पाहतो तो पेरणी करणार नाही आणि जो मेघांचा रंग पाहत बसतो तो कापणी करणार नाही. कुठली वेळ योग्य, कधी सुरुवात करू, काय करू ह्याविषयी चिंता करू नका. बघा प्रेषितांची कृत्ये 8वा अध्यायामध्ये सुद्धा आपण वाचतो, Book of Acts chapter 8, ह्यामध्ये आपण फिलिप आणि त्या षंढाविषयी वाचतो. बघा तो षंढ खूप मोठ्या हुद्द्यावर होता, खूप श्रीमंत होता, पण आतून तो अस्वस्थ होता. आतून त्याला अशांती होती त्याच्या जीवनामध्ये, मनामध्ये थोडंसं असं बेचैनी त्याच्यामध्ये होती, आतून तो रिकामा होता. आणि फिलिपाने ही संधी साधली. आत्म्याने ज्यावेळेस त्याला सांगितलं आणि ही संधी फिलिपाने साधली आणि त्याला ख्रिस्ताकडे आणलं. जेव्हा कोणाला येशूविषयी जर सांगायचं असेल तर योग्य वेळेची वाट बघू नका की हीच योग्य वेळ आहे, मी ह्याच वेळेस करेन, आता मी प्लॅनिंग वगैरे करेन. सुरुवात करा. पेरणी करायची असेल बी टाकत राहा. जेथे कुठे सुपीक जमीन असेल त्या ठिकाणी बी पडलं तर पीक येईलच येईल. देवाचे वचन पेरण्यासाठी कुठलाही एक विशिष्ट ऋतू नसतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, प्रेषितांचे कृत्य याचा 8वा अध्याय आणि 31वं वचन, Book of Acts chapter 8 and verse 31. त्याने म्हटले, म्हणजे त्या षंढाने म्हटले, कोणी मार्ग दाखवल्या वाचून मला कसे समजेल? परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.